माननीय बबन मुकादमजी यांचं पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यापासून कळंबोलीच्या विकासामध्ये असलेलं त्यांचं काम, त्यांनी या इथे जनतेच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, इतर कोणत्याही प्रकारच्या त्यांच्या विकास कामांसाठीच्या सूचना असतील, त्याच्यावरती तत्काळ अंमलबजावणी केली. ज्या इथे शक्य आहे तिथे महानगरपालिकेकडून, जिथे शक्य महानगरपालिकेकडून शक्य नाही आहे तिथं इतर संस्थांच्या मदतीने अशा प्रकारे त्यांनी इथे ज्या प्रकारे कामं केलेली आहेत, खरोखरच ती कौतुकास्पद अशी आहेत. आणि त्याच्यामुळेच बबन मुकादम यांच्यावरती येथे असलेलं नागरिकांचं प्रेम आणि सर्वांचंच प्रेम हे एक साधारणतः याचाच म्हणून या इथे त्यांच्यासोबत असलेली गर्दी ही दिसून येते आहे. आणि मला विश्वास आहे की बबन मुकादमजी असतील किंवा बबन बारगजे यांचं असलेलं कार्य आणि नेहमी ते जनतेच्या सोबत उभे राहिले. संघटनेने जे जे संघ त्यांना सांगितलं, ज्या ज्या त्या त्याप्रमाणे संघटनेच्या शिस्तीमध्ये राहून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणूनच त्यांचे बबन बारगजे जी असतील त्यांची आणि त्याचबरोबर बबन मुकादमजी यांची लोकप्रियता याच्यामुळे मला विश्वास आहे की या इथे कळंबोलीमध्ये सर्वच प्रभागांमध्ये तो भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI असेल, याचा झेंडा हा या इथे फडकताच राहील, याच्यामध्ये कोणतीही तिळमात्र अशी शंका नाही.
बघायला गेलं तर बबन बारगजे असतील आणि बबन मुकादम असतील यांच्यासमोर बंडखोर भाजपचे देवीदास खेडकर आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेलेले आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
मुळामध्ये समजा एक मोठ्या गैरसमजाच्यामुळे ते त्या इथे गेलेले आहेत. आणखी एकतर जनता कसं आहे की केलेलं कार्य आणखी समजा जनतेमध्ये आपली अशी समजा एक स्वतःची चांगली प्रतिमा ह्याच्यामुळेच या इथे कार्यकर्ते येतात, त्यांना सांगता विनंती करतात आणि त्यामुळेच देवदास खडकरजी यांनीसुद्धा अशा प्रकारचं सांगता त्यांनी इच्छा व्यक्त करणं हा एक भाग असतो, परंतु आपल्याला संघटनेच्या शिस्तीमध्ये राहणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि त्याप्रमाणेच आता मला विश्वास आहे की या इथं देवीदासजी हे त्यांचा निर्णय बदलतील आणि त्यांचा फॉर्म मागं घेतील आणि संघटनेला त्यांनी आतापर्यंत ज्या प्रकारे त्यांचं सांगता या इथे मोठ्या त्यांचं आयुष्य हे दिलेलं आहे, यापुढे सुद्धा ते संघटनेच्याच सदा शिस्तीच्या चौकटीमध्ये राहतील.
19 वार्डमध्ये आपण मागील निवडणुकीमध्ये आपण उभे होतात, परंतु आताचे जनताही एक विचारात आहेत की परेश शेठ का नाही उभे राहिले?
संघटनेने या इथे निर्णय दिलेला आहे की आमदार व खासदारांच्या नातेवाईकांना तिकीट देण्यात येणार नाही आहे आणि तो निर्णय मी संघटनेचा माणूस आहे, संघटनेला पूर्ण मानतो आणि संघटनेने दिलेला निर्णय हा मला पूर्णपणे मान्य आहे.
माझ्या पाठी कळंबोलीमधली सर्वच जनता बबन मुकादम म्हणजे सर्वसाधारण माणूस म्हणून ओळखला जातो. त्या अनुषंगाने माझी जनता रात्रंदिवस माझ्या पाठी असते, मी त्यांच्या पाठी असतं. सुखदुःख हे नेहमीच होत असतात, पण त्या जनतेच्या पाठीशी आपण सतत 2012पासून माझी अर्धांगिनी प्रिया मुकादम यांचा मोठा महिलांचा हातखंडा आहे. त्याच्यानंतर मला लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आम्हाला समाजामध्ये राहण्याची सवय आहे. आपला काम झाला, काम खतम, आदमी खतम असल्या विषयाचा बबन मुकादम नाही आहे, तर लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करतो. म्हणून जनता एका मेसेजवर त्यांना समजल्यानंतर आज फॉर्म भरणार तर जनता कळंबोलीची एकदम सपाट्याने निघाली आणि माझा शक्ती प्रदर्शन या ठिकाणी झालं.
प्रभागामध्ये चार उमेदवार आहेत महायुतीचे, शिवसेनेचे दोन उमेदवार. किती ताकदीने तुम्ही आता या सगळ्या सामोरं जाताय?
100% आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी माझ्यावर जी प्रभाग 8ची जबाबदारी दिली, मागच्या वेळेला पण चारही उमेदवार प्रभाग 8चे निवडून आणले होते. आता पण तीळ मात्र शंका नाही, चारच्या चार उमेदवार समोरच्यांची डिपॉझिट जप्त करण्याचा प्रयत्न करू आणि ते तर निवडून आमचे निवडूनच येतील आणि भरघोस मतांनी निवडून देण्याचा मी मानस ठेवलेला आहे.
भाजपचे बंडखोर आता एक उमेदवार फॉर्म भरतायत, देवीदास खेडकर, तर त्या संदर्भात तुम्ही काय कसं काय रणनीती आखणार?
बघा, अजून 2 तारीख यायची आहे साहेब, त्यामुळं पक्षश्रेष्ठी त्या गोष्टीचा निर्णय घेतील. एवढा मोठा माणूस मी नाही आहे तर तो निर्णय घ्यायचा आहे, मला अधिकार पण नाही आहे. मला एबी फॉर्म भेटला, मला उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली, मी त्यातच खुश आहे. बाकी आमचे आमदार त्यात सक्षम आहेत, त्यामुळे ते जे कार्यक्रम करतील ते बरोबर करतील.
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहात?
मी येत्या 5 वर्षात जो कळंबोलीचा विकास भारतीय जनता पार्टीमध्ये मी 3 वर्ष नगरसेवक असताना गेलो, आता मी 2 वर्ष सतत काम करत असतो. टोटल माझी भारतीय जनता पार्टीमध्ये आता 5 वर्ष झाली, पण मला थोडाही दुजा भाव दिला नाही, कारण हे लोकप्रिय आमदार आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांचे बंधू परेशदादा ठाकूर नेहमीच आपल्या मार्गदर्शनात, त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करत असतो आणि मी जो शब्द टाकला त्यांनी कधी नाही बोलला नाही, कारण मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून लढलोय, जिल्हा परिषद सभापती सदस्य म्हणून माझी मिसेस झाले आणि आता 5 वर्षे नाही तर 8 वर्षे मी नगरसेवक राहिलो. त्यामुळं शासन प्रशासन काय आहे आणि प्रशासनाकडून कशी कामं करून घ्यायची ह्यो हातखंडा माझ्यामध्ये आहे. त्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे. निश्चिंत जनतेला सांगू इच्छितो, त्या ठिकाणी कळंबोलीमध्ये KL 1 असेल, KL 2 असेल किंवा हरेक सोसायटीतल्या प्रत्येक सोसायटीमध्ये जा, बबन मुकादमचं नाव हा घेतातच. का घेतात? काही मला निवडून दिलं म्हणजे उपकार नाही, हे जनतेचे उपकार आहेत माझ्यावरती. प्रत्येक सोसायटीत हायमास असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, तुमचे सेवरेज लाईन असेल, आपल्या जनतेचे ॲडमिशन असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल किंवा हॉस्पिटलचं काम असेल, सगळ्या कामात एक फोन 24 तास चालू असतो, म्हणून जनता माझ्या पाठीशी असते.
रात्री अपरात्री कधी पण असो, तुम्हाला तर माहितीच आहे, मी जास्त सांगण्यात अर्थ नाही. येणाऱ्या ह्या 10-15 दिवसात अजून सपाट्याने करू, समोरच्याचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय बाबा गप्प बसणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
यस.